ब्लाइंड मुलांची एक ते सातवीपर्यंत आहे आणि सर्व हे मुलं परीक्षेला बसलेले आहेत, ते प्रॅक्टिस करत आहे आम्ही. पण आता एक प्रार्थना मी तुम्हाला सादर करून दाखवते.
आम्ही अ, सर्व भंडारा जिल्ह्यातील कलावंत आनंद आनंदवन या आश्रमामध्ये आणि अंध मुलांच्या या संगीत विद्यालयामध्ये आम्ही येऊन पोचलो. इथला आनंद आम्ही द्विगुणित करण्यासाठी आम्ही सर्व कलावंत आणि येथील सर्व आमचे विद्यार्थी आम्हाला आम्हाला एक वंदना, ज्याला प्रार्थना आपण म्हणतो, प्रार्थना या ठिकाणी आम्हाला ऐकण्याचा प्रयत्न करत आहेत.
ताट बसा, सरळ बसा.
आम्ही सर्व कलावंत या ठिकाणी बसले आहोत आणि त्यांना साथ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत.
वा वा वा.